येळकोट येळकोट जय मल्हार. नगरसूल नगरीचे आराध्य दैवत श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव निमित्तानं आलेल्या सर्व भावी भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागत उत्सुक दीपक पैठणकर, संचालक, हॉटेल रॉयल फौजी रेस्टॉरंट. आमच्याकडे व्हेज नॉनव्हेज जेवण मिळेल. फॅमिलीची स्वतंत्र व्यवस्था. ठिकाण नांदगाव रोड, नगरसूल, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तालुक्यातील बाळापूर येथे खंडोबा महाराज यात्रा उत्सव निमित्तानं बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. महाराष्ट्राचे आद्यदैवत खंडोबा महाराज यांच्या यात्रा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला तालुक्यातील बाळापूर या ठिकाणी मोठा यात्रा उत्सव भरवण्यात आला आहे. या यात्रा उत्सवाचे यंदाचे हे तेरावे वर्ष असून यात्रा उत्सवात प्रमुख आकर्षण म्हणून बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. ग्रामीण भागात आजही बैलजोडी आणि बैलगाडी ही आपल्याला पाहायला मिळते. खंडोबा महाराज यात्रा उत्सव या गाड्यांना महत्त्वाचे स्थान आहे. या यात्रेचे अंदाजे तेरा वर्ष असून भरत शिरसाट हे या बारा गाड्या ओढ ओढण्याचे मानकरी होते. या यात्रेसाठी बाळापूर तसेच पंचक्रोशी आणि दुरून आलेले पाहुणे मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
बाळापूर ग्रामदैवत खंडोबा महाराज या यात्रेनिमित्त आज बाळापूरमध्ये खूप मोठ्या स्वरूपात आमचे ग्रामस्थ मंडळी आणि पाहुणे या ठिकाणी जमत असतात. आज बारा गाड्यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि आमचे जे दरवर्षाचे मानकरी वर्षाप्रमाणे जे आमचं ग्रामदैवत खंडेराव यात्रा मंडळ जे ठरवतं त्याचा मानकरी आमचा नवरदेव असतो आणि या ठिकाणी आमचं बारा गाड्यांचं दरवर्षाप्रमाणे आज तेरा वर्ष आहे, पूर्ण तेरा वर्ष पूर्ण झाले. हां, आणि आज आमचा मानकरी नवरदेव भरत शिरसाट हा आहे आणि त्याच्या हातून ह्या बारा गाड्यांचा कार्यक्रम आज होत आहे. तरी आमचे गा बाळापूरचे सगळे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित मोठ्या संख्येने आहे आणि खूप चांगल्या स्वरूपात या खंडेराव खंडेराव महाराजांची यात्रा च्या निमित्ताने या ठिकाणी सर्व गा गा गावातले प्रत्येक कुटुंबातले सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहतात. पाहुणे वगैरे सगळेजण आमच्या इकडे येतात. खंडेरायच्या ह्या निमित्ताने खंडेराव महाराज संपन्न होत आहे, एवढंच मी सांगतो आणि.